हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ छान असा सुरुवात केला, म्हणजे जवळपास साडेदहा वाजलेत, कारण की आज सकाळी साडेसात वाजताच आमच्याकडे लाईट चालली गेली आणि ग्रुपवरती म्हणजे सोसायटीच्या ग्रुपवरती एका जणाने मेसेज टाकला की साडेसातला लाईट गेली तर आता डायरेक्टली साडेसहा वाजता लाईट येईल. आणि रोज रोज मी न चुकता रात्री झोपताना मोबाईल चार्जिंगला लावते, जेणेकरून हंड्रेड पर्सेंट चार्ज होईल. आणि आज मी म्हणजे काल रात्री मी खूप कंटाळा केला, कारण की चार्जर इथे होतं लावलेलं, तर म्हटलं जाऊ द्या आता कुठं लावत बसायचं, कुठं उठायचं, कारण मी तिथं बेडजवळ लावते त्यामुळे. तर माझा मोबाईल सकाळी एक पर्सेंट म्हणजे तसा तो स्विच ऑफ झाला होता, पण उठल्या उठल्या मी चार्जिंगला लावला तर तीन चार पर्सेंट चार्ज झाला आणि लाईट गेली. तर अशा प्रकारे असा आज माझा फुल पचका झाला आहे, कारण की <laughs> रोज मी चार्जिंगला लावते आणि आज लावलाच नाही त्यामुळे. आणि मग म्हटलं आता लाईट गेली आहे. मग मी सकाळी स्वयंपाक करता करता माझ्या लक्षात आलं, म्हटलं आता लाईट गेली आहे, लाईट गेली आहे म्हणजे पाणी पण लवकरच संपेलच, म्हणजे जवळपास बारा एक वाजेपर्यंत तर पाणी संपायलाच पाहिजे असं वाटत होतं, वाटतंय म्हणजे मला, अजून पण संपू शकतं, काही सांगता येत नाही. त्या धाकामुळे मी काय केलं, <laughs> मी सगळं किचन म्हणजे गॅस, सगळी भांडी वगैरे सगळं घासून घेतलं. म्हटलं कारण की आज सुट्टी, सुट्टी म्हणजे मला तशी सुट्टी नाही आहे, मी सुट्टी घेतलेली आहे, दोन दिवस माझ्या सिक लीव शिल्लक होते त्याच्यामुळे. तर लाँग लाँग वीकेंड आहे माझा आता, मस्त मला आता डायरेक्ट दोन तारखेला ऑफिस जॉईन करायचं आहे, तर असं काहीसं आहे. तर त्याच्यामुळे मी असं काम करून घेतलं. आणि थोडाफार जो मोबाईल आहे तर तो मोबाईल मी लॅपटॉप म्हणजे कंपनीचं जे लॅपटॉप आहे ना तर त्याच्यावरती चार्ज केला. तर इथं बघू शकता तुम्ही केबल पण पडलेली आहे. आता पस्तीस टक्के म्हणजे थर्टी फाईव्ह पर्सेंट चार्ज झालेला आहे फोन. माहीत नाही आता किती वेळ चालेल, कारण की नेट जर चालू केला तर फास्ट फास्ट चार्जिंग संपते. तसं तर मी आज खूप विचार केला होता, म्हटलं मस्त व्हिडिओ जे एडिट करायचे वगैरे बाकी ते व्हिडिओ एडिट करू, हे करू ते करू, खूप सारं ठरवलेलं होतं, पण काहीच झालं नाही. तसं तर हे एक आता ह्या लॅपटॉपची चार्जिंग पूर्ण संपली आहे, पण आता पर्सनल लॅपटॉप आहे तर ते पण फुल चार्ज आहे, तर आता त्याला चार्जिंगला लावते, तोपर्यंत असंच टाईमपास करते इकडे तिकडे, तोपर्यंत मग हा फोन चार्ज झाला की मग मी आज विचार केला की ॲटलिस्ट मी दोन व्हिडिओ, दोन ते तीन व्हिडिओ शूट करेल, जेणेकरून छान आजचा बिना लाईटचा दिवससुद्धा प्रोडक्टिव्ह असा जाईल, असा माझा प्लॅन आहे. जर हे घरी असते ना तर काहीच टेन्शन नसतं, कारण की आमची जी गाडी आहे ना तर त्या गाडीला ना चार्जिंगचं सॉकेट आहे, तर त्याने ना व्यवस्थित असा एक तासात, एक ते दीड तासात म्हणजे जनरली आपला घरामध्ये चार्जिंगला फोन लावला ना तर किती वेळा चार्ज होतो, तर तेवढ्या वेळातच तिथं गाडीवर गाडीवरती चार्जिंगला लावल्यावर पण होतो. तर पण ते तर नाही आहे आणि ते जोपर्यंत येतील तोपर्यंत लाईट आलेली असेल, त्याच्यामुळे मग काही ऑप्शन नाही दुसरं. तर चला आता मी <laughs> पहिले परत चार्जिंगला लावते. आणि हो, आज सुट्टी होती ना, तर मी काल कसा विचार केला होता, म्हटलं मस्त असं दिवसभर मस्त झोपून रील्स वगैरे स्क्रोल करू, कारण की जर मी रील्स नाही पाहिल्या इंस्टाग्रामवरती तर मला काहीतरी खूप चुकलं चुकल्यासारखं वाटतं. दिवसभरातून ॲटलिस्ट अर्धा तास तरी मी रील्स स्क्रोल करते व्यवस्थित, असं मन लावून, खूप मन लावून मी रील्स बघते. पण आज तसं काही होऊ शकत नाही, कारण की नेट ऑन केलं की पूर्ण चार्जिंग संपून जाईल त्यासाठी. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास अकरा वाजता पाणी जाईलच म्हटलं, अकरा साडे अकरा बारा वाटले होते, पण सव्वा अकरा वाजताच पाणी गेलं आणि त्याच्यानंतर पाणी घरात एकही थेंब नाही आहे. तसं तर आमची म्हणजे इथं टाकी भरून ठेवलेली होती, कारण एका दिवशी आलं होतं ग्रुपवरती की पाणी येणार नाही असं, त्याच्यामुळे मग आम्ही ती टाकी खाली केली. त्याच्यानंतर जो पसारा झाला आहे तो अजून पण मुडला नाही आहे, कारण की तो कशात ठेवायचा हा प्रश्न पडला आहे त्यामुळे. तर पाणी तर नाही आहे आता, पण आता तर जवळपास संध्याकाळचे साडेपाच वाजले, तर मी काही मध्ये शूट केलंच नाही, कारण की इतकं बोर होत होतं. आणि आता पण सुद्धा मोबाईलमध्ये फक्त आठ पर्सेंट चार्जिंग आहे, कारण की चार्ज केला होता पण ती चार्जिंग काही टिकत नाही, म्हणजे कंटिन्यू बघत आहे त्याच्यामुळे. पण असो आता तर आता मी काय करायचं काय करायचं, एकतर पाणी नाही आहे हात वगैरे धुवायला, आणि मला ना असं फोबिया आहे म्हटलं तरी चालेल, मला ना असं कोणाला जरी चहा पाणी काही दिलं ना तरी मला असं वाटतं आपण हात धुवून टाकावे का काय, म्हणजे जर कोणी बघितलं ना असं तर म्हणेल की काही मुलगी पागल बिगल आहे का काय, काय माहिती, की नुसतं चहा पाणी दिलं तरी हात धुते का काय. तर असं काहीसं आहे माझं. तर आज मी बनवणार आहे, तसं तर वरणपोळी बनवणार होती मी, पण तूप संपलेलं आहे घरातलं आणि तूप बनवायचं आहे खरं तर मला. साय मी खूप सारी जमा करून ठेवलेली आहे, पण बरं झालं मी काल त्याच्यामध्ये विरजण लावलं नव्हतं, कारण आज लाईटच नव्हती आणि लाईटचं काम असतं लोणी वगैरे बनवायसाठी त्यामुळे. आणि पाणी पण खूप जास्त लागतं, कारण की हात खूप चिकट वगैरे होतात त्यामुळे. तर मी आता बनवणार आहे वरणफळ. बरेचसे जण वरणफळ म्हणतात, पण आमच्याकडे त्याला चिखोल्या म्हणतात. तर वर ते ऐकायला तुम्हाला थोडंसं आमच्याकडचं वेगळं वाटेल, पण वरणफळ बनवणार आहे आणि ते माझा खूप फेवरेट पदार्थ आहे. म्हणजे मी खूप जास्त रोज जरी म्हटलं एक दिवसाआड रोज तरी मी ते खाऊ शकते, एवढं मला आवडतं. पण अभिजितला तेवढं आवडत नाही, त्यामुळे मग मी काही बनवत नाही. खातात ते आवडतं, पण असं खूप कंटिन्यू जर आठवड्याला वगैरे केलं ना तर ते आवडीने खात नाही, म्हणून मग मी करत नसते. तर आज बऱ्याच दिवसानंतर करते, म्हणजे ऑलमोस्ट एक दोन महिन्यानंतर. तर मग म्हटलं चला करूया ते, आणि त्याला काही खूप जास्त भांडे वगैरे पण पडत नाही. तर ठीक आहे, चला आता करून घेते. आणि होपफुली जर तोपर्यंत पाणी आलं तर बेस्ट आहे. कुकरचा थोडासा घोटाळा झाला आहे, त्यामुळे जर काही समजा कुकरमध्ये शिजवायचं असेल ना तर अर्धा तास आधी स्वयंपाक बनवायला सुरुवात करावी लागते, कारण की डाळ वगैरे शिजतच नाही, ती पातेल्यामध्ये शिजायला टाकावी लागते. त्यामुळे आता कधी मुहूर्त निघतो त्याचा काय माहिती. आता बघते, आज म्हणते त्यांना की चला आपण कुकर वगैरे दुरुस्त करून आणू. आता इथं डाळ शिजायला टाकली आहे, तर तर माहीत नाही अर्धा तास लागेल का किती वेळ लागतो डाळ शिजायला, पण आता थोडा वेळ झाकण ठेवून देते जेणेकरून ती लवकर शिजेल. खरं तर कुकरमध्ये शिजवलेलं खायला नको, म्हणजे पूर्वीच्या काळी लोकांकडे काही कुकर वगैरे नव्हते, त्याच्यामुळे ते असंच चुल्यावरती म्हणजे भांड्यामध्येच जे काही डाळी वगैरे असतील तर ते शिजवायचे. त्यामुळे त्यांना असे म्हणजे ॲसिडिटी वगैरे हे जे प्रॉब्लेम्स असतात तर ते होत नव्हते. आता याच्यावरती ना जो असा व्हाईट कलरचा फेस येतो डाळ शिजल्यानंतर तर तो जनरली काढून टाकतात, कारण की तो चांगला नसतो खाण्यासाठी. त्यामुळे तर त्याच्यामुळे जे प्रॉब्लेम्स असतात ना हेल्थशी रिलेटेड, तर असे बरेचसे प्रॉब्लेम्स होत नाही, ॲसिडिटी वगैरे म्हणजे असे. तर मी तर काही काढत नाही कारण आम्हाला काही त्याचा त्रास वगैरे का होत नाही, पण मी जस्ट सांगते म्हणजे कुकरचे जेवढे फायदे तेवढे तोटे पण आहेत. पण खरं तर खूप टाईम पण लागतो आणि खूप गॅस पण जातो. खरं तर दहा पंधरा मिनटात जे काम व्हायचं असतं तर ते अर्धा तास लागतो. आज काहीतरी करून ते करावं लागेल, कारण की रोज रोज नाही तर दिवसात म्हणजे एक दिवसाआड तरी मला कुकरची गरज पडतेच. जसं की बटाटे काही किंवा काही म्हणजे लागतंच. आणि माझ्याकडे ना तसे तर दोन कुकर, हे एक कुकर आहे आणि याच्यापेक्षा एक छोटं कुकर आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे ना की दोघांना एकच झाकण लागतं, त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे ते काही म्हणजे रिंगचा प्रॉब्लेम झाला आहे. ते डायरेक्ट म्हणजे उडायलाच करतं घरामध्ये, डायरेक्ट डाळच डाळ होऊन जाईल जर मी आज परत लावलं. आणि मला त्याच्या पुढचे म्हणजे जेव्हा ते असं होतं ना, एकदा झालं मला वाटलं नसेल म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हटलं म्हणून पाणी वगैरे जास्त झालं असेल त्याच्यामुळे झालं असेल, मी डबल लावलं, डबल पण तसंच झालं. तेव्हा दोघी वेळेस पण मला असं झालं की पुढचा अर्धा तास माझ्या हातपाय थरथर कापत होते की जर समजा कुकर जर उडालं असतं तर काय झालं असतं, पूर्ण बिल्डिंगवरती आली असते एवढं जोरात, म्हणजे खरंच खूप जोरात आवाज वगैरे होतो म्हणजे. त्याच्यामुळे आपण ती रिस्क घेत नाही, आपली सिस्टीम बरी जोपर्यंत आपला कुकर सुधरत होत नाही तोपर्यंत. तर मी मागच्या चार दिवसापासून हा लसूण सोलायला घेते की जेणेकरून थोडंफार जर काचेच्या बॉटल भरून जर लसूण सोलून ठेवला ना तर आठ दिवस टेन्शन नसते. त्याच्यामुळे मग मी असंच प्रकारचा लसूण आहे ना जास्त सोलून घेत असते, म्हणजे सकाळी सकाळी घाई पण होत नाही आणि लसूण सोलावं बस लसूण सोलावं लागत नाही त्यामुळे. पण काय होतच नाही आहे, फक्त इथं सकाळी जेवढं लागला तेवढं, आता जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत जेवढा होईल तेवढा लसूणसुद्धा सोलून घेते.
आणि छान अशी आनंदाची गोष्ट म्हणजे फायनली लाईट आलेली आहे आणि आता जवळपास साडेपाचच वाजलेत आणि फायनली लाईट आलेली बघू शकता तुम्ही. मला एवढा आनंद झाला आहे कारण की मी म्हणजे असं मोबाईलसुद्धा बघत होती नेट ऑन करून, पण म्हणजे डाउनलोड करायची पटकन बंद करायची, डाउनलोड करायची पटकन बंद करायची, असं खेळत चालू होता. आता मस्त मला मोबाईल पण बघता येईल आणि स्वयंपाक पण होईल. तर आता सगळ्यात आधी मोबाईल चार्जिंगला लावते एकदाचा आणि लसूण सोलून घेते तोपर्यंत. आता इथं फायनली मी बसली माझं काम करायला आणि मी बेडवरच बसली स कारण की खाली खूप थंड लागतं त्यामुळे. तर आता एवढे काचेची बरणी भरून मी आहे ना लसूण सोलून घेणार आहे.
आणि मी फायनली दिवसाचं एकतरी चांगलं काम केलं की पुढचा एक आठवडाभर तरी ॲटलिस्ट आठवडा नाही पण चार पाच दिवस तरी सहज निघतील.
इथं मी ना टोमॅटो टाकून आहे ना डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि आता इकडे फोडणीसुद्धा तयार करते. तर त्याच कुकरमध्ये मी करते, काही स खूप सारे भांडे काही मी भरवत बसत नाही, आपल्याला काही शोमध्ये वगैरे काही दाखवायचे नाही त्यामुळे. कारण की भांडे घासायला पण कंटाळा येतो. तुम्ही म्हणाल काय प्रत्येक कामाला कंटाळा येतो का, तर तसं नाही आहे. काही काही कामं आवडीने पण करते, काही काही कामांना कंटाळा कधी कधी येतो. तसं तर घर छान आणि नेटकं ठेवायला मला खूप आवडतं, पण तिथे तुम्हाला खूप सारा पसारा दिसत असेल तर तिथे खूप जास्त असे डबे डबे आणि गर्दी गर्दी झाली आहे. बरेचसं ते एकात एक एकात एक ठेवून द्यायचे वरच्या डब्यांमध्ये. तर आता आज तर मी ते काही केलं नाही कारण की खूप बोर होत होतं, त्याच्यामुळे मी काम पण केलं नाही आणि काहीच केलं नाही. तर आता बघूयात उद्या, आता सुट्टीच आहे चार पाच दिवस, म्हणजे खूप दिवस सुट्टी आहे, जवळपास सात आठ दिवस, त्याच्यामुळे हळूहळू सगळे कामं होत राहतील. आणि आता लाईट आली त्याच्यामुळे फिल्टर पण चालू करून दिलं, म्हटलं बंद करून ठेवलं होतं कारण की अजून म्हटलं जर पाणी लगेच नाही लावलं तर मग खराब वगैरे होईल त्यामुळे. तर अशा प्रकारे आता चालू आहे काम माझं. आणि असाच दिवस गेला आजचा. कधी म्हणजे जर काम वगैरे काहीच नसलं ना दुसरं घरातल्या कामाव्यतिरिक्त, तर असं वाटतं की आज आपण काहीच काम केलं नाही, कारण की सवय होऊन जाते आपल्याला अशी एक रुटीनची कंटिन्यू काहीतरी करत राहायचं, कंपनीचं काम, घरातलं काम, कंपनीचं काम, घरातलं काम, प्लस यूट्यूबचं काम, असं काम कंटिन्यू राहतात लूपमध्ये, असे लूप गोल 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 फिरत असते त्याच्यामुळे. तर असं काहीसं आहे. तर मी आता पाणी घेते कारण की कांदा झालेला आहे त्याच्यामुळे, नाहीतर तिखट जळून जाईल. आणि आता जवळपास सात वाजत आले. I think आज मला थोडंसं उलट सुट्टी असून सुद्धा लेट होईल स्वयंपाकाला. पण असं पण हे जर खूप टाईम जर आधी करून ठेवलं ना तर मग हे काही चांगलं लागत नाही, थंड झाल्यावर असं खूप गचका झाल्यासारखं होतं ते, त्यामुळे मग थोडंसं मी मुद्दामच लेट केलं.
तर चला आता करून घेते आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता इथे फोडणी तयार करून घेतलेली, म्हणजेच आता ही डाळ ना वरती शिजून आलेली होती ना, त्याच्यामुळे ते असं थोडंफार दिसतंय तुम्हाला. तर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीचं मी हे वरणाला फोडणी दिली आहे. त्याला आपण जेव्हा त्याच्यामध्ये कणकेचे ते बनवून टाकू तर मग त्याला छान असा घट्टपणा येतो शिजल्यानंतर, म्हणून त्यामुळे ना खूप घट्ट तर ते काही बनवायचे नसतं, वरण पातळसरच असतं. त्याला ॲटोमॅटिक जेव्हा उकळी येते ना तर तेव्हा त्याला ॲटोमॅटिक घट्टपणा येतो. तर चला आता पटकन कणिक पण मळून घेते. तर बघू शकता छान अशी उकळी पण आलेली आहे आणि पहिले किती ग पातळ असं वाटत होतं आणि बघा त्याच्यानंतर किती घट्टपणा आला आहे वरणाला. तर आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि आता सध्या कोथिंबीर खूप जास्त स्वस्त आहे, त्याच्यामुळे खूप सारी कोथिंबीर मी प्रत्येक पदार्थामध्ये टाकत असते, कारण मला कोथिंबीर टाकायला खूप आवडते त्यामुळे. तर आता मी हे मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आता गॅस बंद करते. तर जेवण तर झालं आहे आणि चक्क त्यांना स्वतःहून ते म्हटलं की खूप छान झालं होतं आज, कारण की मी आज काय केलं होतं की डाळ जी आहे ना तर ती खूप जास्त अशी बारीक केली नव्हती, कारण की ती व्यवस्थित असं पूर्ण आपण जसं कुकरला शिट्टी घेतो त्याच्यानंतर कसं छान असं पूर्ण पातळ बारीक होतं तसं नव्हतं झालं. त्याच्यामुळे मग मी तसंच थोडंसं विस्करच्या मदतीने केलं होतं ते, पण त्याच्यामुळे काय झालं की त्याची उलट टेस्ट जी आहे ना तर ती छान लागत होती, त्यांना पण आवडली. ते म्हटले की आज याची टेस्ट खूप छान लागते, म्हणजे लक्षात आलं की अशा प्रकारचं त्यांना आवडते, म्हणजे ते मी करू शकते, कारण की खूप सिम्पल साधा सोपा उपाय, म्हणजे खूप पटकन होणारा स्वयंपाक अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये होतो. मला तर इतकं फास्ट उरकतं ते, त्याच्यामुळे मी <laughs> पण आवडत नाही उगाच, त्याच्यामुळे मग मी करत नाही, नाहीतर खूप इझी आहे, फक्त वीस ते पंचवीस मिनिटाच्या आतच हे होऊन जातं स्वयंपाक, लगेच कुकर लावलं म्हणजे असं काहीसं आहे. तर आता मी त्यांना खूप जास्त कन्व्हिन्स केलं की चला म्हणून आपल्याला जायचं आहे तिकडं, असं तिकडे म्हणजे कुकरचंच काम करण्यासाठी. तर आता जाऊयात.
आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तर त्या एरियामध्ये सगळं म्हणजे बाजार पण त्याच भागात मिळतो किंवा बाकीचे दुकानं असतात तर ते पण याच भागामध्ये, म्हणजे मोबाईलपासनं अगदी सगळेचे सगळे दुकानं इथे आहेत. म्हणजे इवन चक्कीसुद्धा आहे सुरुवातीलाच, असं काहीसं आहे. आणि इथं सगळं मिळतं. आणि जर तुम्ही या ठिकाणी जर एक ऑब्झर्व केलं ना तर इथल्या गायांना ना एकदम मोठे मोठे असे शिंग असतात, का काय माहिती, पण आपल्याकडे जे ज्या प्रकारे बैलांना वगैरे शिंग असतात ना त्यापेक्षाही मोठे इथे शिंग असतात.
त्यांच्या दुकानात गेलो होतो तर तिथं मला हे कांदे बटाटे ठेवायचं भेटलं तर हे एकशे दहा रुपयाला घेतलं आणि सोबतच ना हे स्टीलचं भांड्यांचं टोपलं घेतलं तर हे तीनशे रुपयाला मस्त.
खरं तर ना मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप आनंद मानते. मला आता एवढीशी छोटीशी गोष्ट जरी घेतली ना तरी मला खूप जास्त आनंद झाला होता. लाईफमध्ये हेच पाहिजे, बाकी काय, बाकी कोण काय म्हणतं काय नाही त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण मस्त स्वतः आनंदी राहायचे. छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मानून घ्यायचा. आणि अगदी लहान मुलांसारखं मी लगेचच हे जोडून आणि त्याच्यामध्ये कांदे बटाटेसुद्धा ठेवून घेतले. आणि माझं ना खरं तर असंच आहे.
तर मग मंडळींनो, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.